नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Maharashtra राज्यात शिक्षक भरतीतील नातेवाईकांच्या बोगसगिरीवर सरकारचा सर्जिकल स्ट्राईक होणार. खुद की सोसायटी खुद हेडमास्तर, आता खैर नाही. महाराष्ट्र राज्यातील अनेक शाळांमध्ये संस्था चालकांनी आपल्या नातेवाईकांना नियमबाह्य पद्धतीने शिक्षक म्हणून भरती केल्याचे धक्कादायक वास्तव आता उघडकीस आले आहे. शिक्षणाच्या गुणवत्तेची झालेली घसरण आणि भरती प्रक्रियेतील भ्रष्टाचार याच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने सर्व शाळांमध्ये भरती प्रक्रियेची चौकशी सुरू केली आहे. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार, ज्या शाळांमध्ये संस्था चालकांचे नातेवाईक शिक्षक म्हणून 50% पेक्षा अधिक प्रमाणात कार्यरत असल्याचे आढळेल, त्या सर्व शिक्षकांची पात्रता तपासली जाणार आहे. अपात्र ठरणाऱ्यांना घरचा रस्ता दाखविण्यात येणार असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. महाराष्ट्र राज्यातील उर्दू माध्यमांच्या शाळांवर विशेष लक्ष देण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्यातील उर्दू माध्यम शाळांमध्ये अशा प्रकारच्या बोगस भरती मोठ्या प्रमाणावर झाल्याची शक्यता वर्तवली जात असून, महाराष्ट्र राज्यातील उर्दू माध्यम शाळांवर जर ही कारवाई झाली तर शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडण्याची शक्यता आहे. कोण आहेत संस्था चालकांचे नातेवाईक? या चौकशीमध्ये संस्थेचे अध्यक्ष, सचिव, पदाधिकारी व त्यांच्या कुटुंबातील सदस्य, ज्यामध्ये मुलगा, मुलगी, जावई, मेव्हणा, मेव्हणा, सासरचे नातेवाईक यांचाही समावेश असणार आहे. अनेक ठिकाणी हे शिक्षक वर्गात न शिकवता केवळ पगार घेत असल्याच्या तक्रारी आहेत. महाराष्ट्र राज्य सरकारचा निर्धार. जूनमध्ये शाळा सुरू झाल्यानंतर ही मोठी मोहीम हाती घेण्यात येणार असून पात्र शिक्षकांची निवड व अपात्र शिक्षकांची गच्छंती या दिशेने पावले उचलली जातील. हे पाहता अनेक खुद की सोसायटी खुद हेडमास्तर वाल्यांची खैर नसल्याचे स्पष्ट झाले आहे. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.